चपल्या चोर कार्यकर्त्याचा चप्पल चोर नेता नितेश उर्फ टिल्ल्या राणे यानं विधानसभेमध्ये आमच्या शिवसेनेच्या एका नेत्यावर, नाशिकच्या नेत्यावर, बडगुजर साहेबांवर एस आय टी चौकशीची मागणी केलेली आहे. मुळात हा दीड फुटा नित्या राणे वायफळ बडबड करतो. महाराष्ट्राला लागलेली घाण म्हणजे नित्या राणे, चप्पल चोर नित्या राणे हा महाराष्ट्राला लागलेली घाण आहे. विनाकारण कुठल्याही गोष्टीचं भांडवल करून शिवसेनेला टार्गेट करणारा हा एक बाडगा निल्या राणे, नित्या राणे ही दोघं भाऊ भाऊ ही महाराष्ट्राला लागलेली घाण आहेत. आणि त्या चप्पल चोरचं ऐकून या सरकारने एस आय टी चौकशीची सुरुवात केलेली आहे बडगुजर साहेबांच्या विरोधात. या बेकायदा सरकारला सांगतो, त्या चप्पल चोर नित्या राणेचं तुम्ही ऐकलात, एस आय टी चौकशी केलात, त्या चप्पल चोर नेत्याच्या बापाची सुद्धा एस आय टी चौकशी लवकरात लवकर केली पाहिजे. कारण की या चप्पल चोर नित्या राणेचा बाप त्यांना आजपर्यंत किती कांड केलेले आहेत, सिंधुदुर्ग असेल, महाराष्ट्र असेल, इतर अनेक ठिकाणी या चप्पल चोराच्या बापाने काय कांड केलेले आहेत याचा पाढा देवेंद्र फडणवीसने भर विधानसभेत वाचला होता. आणि त्या विध फडणवीसची व्हिडिओ महाराष्ट्राने बघितलेली आहे की नारायण राणेने किती कांड केलेले आहेत.
पण सावंतवाडीमध्ये क्राईम नंबर नऊ oblique two zero one six, एकशे सदतीस, एकशे पस्तीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, त्यानंतर eleven oblique zero one six, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, तीनशे छत्तीस, चारशे सत्तेचाळीस, चारशे अठ्ठेचाळीस, Criminal Law Amendment Act nineteen thirty two. जाऊ द्या, एवढे कुठे वाचत बसता. त्यामुळे मला असं वाटतं की मी असा एक डायलॉग ऐकला होता, जो कांच के घरों में रहते हैं वो दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते.
मग त्याची एस आय टी चौकशी का लागत नाही? त्या नारायण राणेची का चौकशी लागत नाही? त्याने आजपर्यंत किती कांड केलेले आहेत, किती गुन्हे केलेले आहेत, किती जणांना मारलेला आहे, का चौकशी केली जात नाही? का सत्तेमध्ये तुम्ही बसलात म्हणून चालू आहे सगळं? हे गुन्हेगारी लोक, हे क्रिमिनल लोक तुमच्या सत्तेमध्ये आल्यानंतर तुम्ही त्यांची एस आय टी चौकशी करणार नाही. आणि एक दीड फुट्या म्हणतोय की शिवसेनेच्या एका माणसाचे दाऊद बरोबर संबंध. अरे दीड फुट्या, ज्या कार्यक्रममध्ये त्या बडगुजर साहेबांचा तू फोटो दाखवला ना, त्या कार्यक्रममध्ये तुझ्या भारतीय जनता पार्टीचा कोणते गुरु गिरीश महाजन त्या पार्टीमध्ये होते, सुषमाताई अंधारेने पोलखोल केलेली आहे. अरे चप्पल चोर दीड फुट्या नित्या राणे, अगोदर अभ्यास करून मग बाहेर देत जा, अभ्यास करून प्रश्न मांडत जा. तुझ्यासारखा बालिश माणूस या महाराष्ट्रात आजपर्यंत पाहिला नाही. म्हणून या चप्पल चोर नित्या राणेचं ऐकून हे सरकार जर असं वागत असेल तर या बालिश सरकारचा मी जाहीर निषेध करतो की ज्या चप्पल चोराचं ऐकून तुम्ही एस आय टी चौकशीची सुरुवात केलेली आहे, आमच्या नेत्याच्या विरोधात एस I T चौकशी लावलेली आहे, त्या नित्या राणेचं ऐकून तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळे करत आहात. देवेंद्र फडणवीसला सांगतो, एस I T चौकशी लावायची असेल तर आमच्या त्या मराठा आंदोलनामध्ये ज्या जो लाठीचार्ज झाला, जो दगडफेक झाली, त्याचा मुख्य मास्टर माइंड कोण आहे? आमच्या आया बहिणीचे डोके फोडणार फोडणारं कोण आहे? याची एस I T चौकशी लागली पाहिजे. तुमच्या असल्या राजकारणामुळे महाराष्ट्रामध्ये दंगली घडत आहेत. या दीड फुटासारख्या चिंदीचोरसारख्या नालायक माणसाचं ऐकून तुम्ही जर एस I T चौकशी लावत असाल तर हे बालिशपणाचं लक्षण आहे. गृहमंत्र्यांना अशा बालिश लोकांना जवळ करू नये. खड्ड्यात जाण्यासारखी गोष्ट आहे. तुमचा पक्ष रसातळाला जाणार आहे या नित्या राणेमुळं. हा नित्या राणे भारतीय जनता पार्टी बुडवल्याशिवाय राहणार नाही आता, हे आज तुम्हाला सांगतो. आणि या नित्या राणेचा बंदोबस्त जो काही तो आमच्या शिवसेनेच्या विरोधात भुगतो त्याचा बंदोबस्त येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही करणार आहोत. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.